नमस्कार मित्रांनो, yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे की नुकत्याच अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेत अनेक निष्पाप लोकांना आपले जीव गमवावे लागले. ह्याच विमान दुर्घटनेवर आधारित लिहिलेली ही कविता आज मी आपल्यासमोर घेऊन आलो आहे. तर मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या कवितेचे शीर्षक आहे दुःखाचे डोंगर. विमान अपघात साऱ्यांच्याच काळजाला कायमचा चटका लावून गेला आणि काळ न कळला, वेळ न टळला, खेळ नियतीने असा खेळाला, बेचिराख झाले निर्दोष जीव. विमानातील ही भरारी अखेरची ठरली आणि स्वप्नांची राख रांगोळी जागेवर झाली. अघटित विपरीत सारे हे घडले. नुसते नुसते विमानच नाही तर दुःखाचे डोंगर कोसळले. नियमाने साऱ्यांनाच जसे क्षणात गिळले, जसे क्षणात गिळले. विमान मृत्यूचे भक्षक ठरले. सर्वांच्या डोळ्यात अश्रू तरळले, सर्वांच्या डोळ्यात अश्रू तरळले. दुःखाचे डोंगर, दुःखाचे डोंगर कोसळले, दुःखाचे डोंगर कोसळले. अशा ह्या विमान अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सर्व निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली, भावपूर्ण श्रद्धांजली. तर मित्रांनो, आपल्याला ही कविता आवडल्यास कवितेला लाईक करा, शेअर करा. अशाच रोज रोज नवनवीन कविता बघण्यासाठी yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण नवीन कवितेत नवीन विषयासह ह्याच आपल्या yuva kavi Shantaram Wagh ह्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घेत राहा, भरभरून आनंद घेत राहा. धन्यवाद, धन्यवाद.